समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी शास्त्री चौकात वसंतदादा पाटील शाळेसमोर हिंदू धर्मीय इस्माने मुस्लिम धर्मीय मुलांना शिवीगाळ केल्याने तणावाची स्थिती निर्माण झाली. या घटनेनंतर दोन्ही समाजाचे नागरिक समोरासमोर येत घोषणाबाजी व गोंधळ झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले तरी जमावाने गैरसमज करून गोंधळ केला. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ उपलब्ध बंदोबस्त वापरून जमाव पांगवला. घटनेनंतर पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन शांततेचे आवाहन केले. 400 पोलीस अंमलदारांसह दंगल नियंत्रण पथक, अधिकारी व विशेष बंदोबस्त शहरात तैनात करण्यात आला आहे. 8 ऑक्टोबर रोजी सांगली येथे आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, उपजिल्हाधिकारी, महसूल प्रशासनाकडील अधिकारी तसेच सांगली मिरज पोलीस उपविभागातील शांतता समिती, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, फोटो किंवा व्हिडिओ शेअर करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे.
मिरज शहरमध्ये दोन मुलांमध्ये, दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता, त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला, त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे. गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जमा झालेला होता, त्या अनुषंगानं 100 ते 150 जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं. या सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातही एकूण आत्तापर्यंत 35 आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः 13 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात. जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत, त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमच्याकडून चालू आहे.
मिरज शहरमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शांतता समितीची बैठक आयोजित केलेली होती, ज्यामध्ये माननीय आमदार महोदय, सर्व शांतता समितीचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यांच्याकडूनही सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला हे पण निदर्शनास येते की सोशल मीडियाचा वापर करून काहीजणं चुकीच्या पोस्ट प्रसारित करत आहेत, तर अशाही लोकांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. जे कोणते सोशल मीडियाचे अकाउंट्स त्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या सर्व अकाउंट होल्डर्सची नावं, त्यांचे पत्ते आम्ही त्याची माहिती घेऊन तात्काळ त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे आपण कुठेही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये असं माझं आपल्या सर्वांना आव्हान असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.